आपल्या या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, प्रत्येक महिला आपल्या पतीच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असते, देवाकडे इच्छा मागत असते की माझ्या पतीची प्रगती होऊ देत, माझ्या मुलांची प्रगती होऊ देत. प्रत्येक महिलेला आपल्या घराची प्रगती व्हावी, दिवसेंदिवस आपल्या पतीने प्रगती करावी, मग पतीचा व्यवसाय, उद्योग असेल किंवा नोकरी असेल तर त्यामध्ये चांगलं नाव कमवावं असं प्रत्येक पत्नीला वाटत असतं. आणि त्यामुळे बघा, महिला आपल्या घरादाराच्या सुखासाठी, मुलांसाठी, आपल्या पतीच्या प्रगतीसाठी अनेक उपाय करत असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक महत्त्वाची माहिती देणार आहे. महिलांनी रोज काय वाचायचं आहे ज्यामुळे आपल्या पतीची नक्कीच प्रगती होईल याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. काही अध्याय असतात किंवा काही पुस्तकांचं वाचन हे आपल्यासाठी एवढं लाभदायक ठरत असतं ज्यामुळे नक्कीच आपल्या पतीच्या कामातल्या अडचणी दूर होतात. बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की खूप कष्ट करून, खूप मेहनत करून देखील आपल्या पतीला उद्योगामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये हवं तेवढं यश मिळत नाही. बऱ्याच वेळेला असं होतं की कमी कष्ट करणारे माणसं जे आहेत तर ते पुढं जातात आणि बघा बऱ्याच वेळेला नैराश्य पण येतं. अशा वेळेला काय करायचं हे सुचत नाही किंवा कर्ज झालेलं असतं डोक्यावर, कोणाला तरी आपण उसने पैसे देतो, एखाद्याला मदत करायची म्हणून देतो, पण अशी वेळ येते की ज्याला आपण पैसे उसने देतो तर ती व्यक्ती आपल्याला ते पुन्हा परत करत नाही किंवा काहीतरी असे अडथळे येतात की आपले पैसे जे असतात ते अडकतात. अशा वेळेला देखील आपल्याला मार्ग सापडत नाही. तर बघा, अशी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. घरातल्या महिलेने हे जर विशेष करून वाचलं तर बघा त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला तुमच्या होणार आहे. कारण बघा, घरातली जी मुख्य महिला असते किंवा ज्या घरातल्या महिलाच असतात तर त्या गृहलक्ष्मी असतात आणि जर महिलेने हे जर वाचनात ठेवलं तुमच्या तर नक्कीच तुमच्या पतीची प्रगती जी आहे ती निश्चित आहे, मुलांची प्रगती आहे ती निश्चित आहे. जे काही अडथळे तुमच्या कामांमध्ये किंवा तुमच्या पतीच्या कामामध्ये येत आहेत तर ते सगळे दूर होतात. त्यामुळे तुम्ही ही एक गोष्ट वाचनामध्ये नेहमी ठेवा, अत्यंत प्रभावी आहे ते, संपूर्ण कुटुंबाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाची अशी गोष्ट आहे. त्यामुळे हे तुम्ही नक्की वाचनामध्ये ठेवा. घरातील महिलांनी तर वाचायचंच आहे, पण याशिवाय जर घरातील पुरुषांनी हे वाचनात ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. पण बघा, महिलांनी तरी नक्कीच हे वाचनामध्ये ठेवायचं आहे.
आता बघा, जी गोष्ट आपल्याला वाचनामध्ये ठेवायची आहे ती म्हणजे तंत्रोक्त देवी सूक्त. आता हे तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे ते तुम्हाला जे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे त्यामध्ये हे तंत्रोक्त देवी सूक्त आहे, त्यामध्ये तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे ते मिळून जाईल. बघा, हे तंत्रोक्त देवी सूक्त म्हणजे काय, तर देवीची रूपं जी आहेत त्या रूपांचे वर्णन केलेलं आहे. दुर्गा सप्तशती या प्रभावी ग्रंथामध्ये तंत्रोक्त देवी सूक्त हे महत्त्वाचे स्तोत्र समजण्यात येते. हे जे तंत्रोक्त देवी सूक्त आहे, तंत्रोक्त देवी सूक्ताची रचना वांगभरणे ऋषींनी केलेली होती. या तंत्रोक्त देवी सूक्तामध्ये दुर्गा देवीच्या म्हणजेच भगवतीच्या विविध रूपांची वर्णनं दिलेली आहेत, जसं की रौद्रा, नित्या, गौरी, धात्री, ज्योत्स्नामयी, चंद्ररूपिणी आणि सुखस्वरूपा या तिच्या विविध रूपांचे वर्णन या तंत्रोक्त देवी सूक्तामध्ये केलेले आहे. हे देवी सूक्त वाचन करत असताना नमस्कार करून आपल्याला देवीच्या विविध रूपांचे वर्णन जे आहे ते पठण करायचे असते. बघा, या तंत्रोक्त देवी सूक्तामध्ये आई भगवती चराचरामध्ये आहे, पंचमहाभूतांमध्ये आहे. त्याचबरोबर दुर्गादेवी सर्व दुःखांचा नाश करते आणि सगळ्यांचे कल्याण करते असा अर्थ सांगणारे हे स्तोत्र आहे. बघा, हे तंत्रोक्त देवी सूक्त दुर्गा सप्तशती या ग्रंथातले सगळ्यात प्रभावी असे स्तोत्र आहे. कुलदेवीचे सर्वश्रेष्ठ ही सेवा आहे. त्यामुळे बघा, तंत्रोक्त देवी सूक्ताचं पठण तुम्ही रोज वाचनामध्ये ठेवायचं आहे. अतिशय साधं, सोपं आणि खूप सुंदर असं स्तोत्र आहे. बघा, दुर्गा सप्तशतीचे पाठ बऱ्याच महिला करत असतील, पण बऱ्याच महिलांना वेळ मिळत नाही किंवा तेवढं शक्य नसतं करणं, तर काही हरकत नाही. हे जे स्तोत्र आहे तंत्रोक्त देवी सूक्त, हे दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये त्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि बघा, ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक नाही आहे त्यांनी हे जे देवी सूक्त आहे तर ते तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल. आणि मी या व्हिडिओच्या शेवटी तंत्रोक्त देवी सूक्त जे आहे तर ते दिलेलं आहे. व्हिडिओच्या शेवटी तुम्ही नक्की बघा आणि तिथे बघून तुम्ही ते म्हणू शकता किंवा त्याची प्रिंट मारून घ्या तुम्ही स्क्रीनशॉट काढून तरीही चालेल. पण बघा, वाचनामध्ये प्रत्येक महिलेने हे जे स्तोत्र आहे ते ठेवायचं आहे.
या तंत्रोक्त देवी सूक्त पठणाचे अनेक शुभ फळं आहेत. यामुळे बघा घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर जर काही पैशाच्या अडचणी असतील तर त्या सगळ्या दूर होतात. आपल्या पतीची, मुलांची प्रगती चांगली होते. अडलेली कामे मार्गी लागतात किंवा काही आजारपणा असतील ती देखील दूर होतात. काहीतरी समस्याअडचणी निर्माण झालेल्या आहेत तर त्यातून बघा मार्ग काढण्यासाठी तुम्ही अवश्य हे स्तोत्र जे आहे ते पठणामध्ये ठेवा. त्याचबरोबर दिवसेंदिवस यापुढे देखील आपल्या पतीची प्रगती व्हावी, मुलांची प्रगती व्हावी यासाठी तुम्ही हे जर वाचनामध्ये ठेवलं तर बघा पुढील वाटचालीमध्ये कुठल्याच प्रकारची अडचण आपल्या पतीच्या प्रगतीमध्ये, आपल्या प्रगतीमध्ये, मुलांच्या प्रगतीमध्ये येत नाही. कारण साक्षात आपल्या कुलदेवीची ही सेवा आहे. जेव्हा आपण तंत्रोक्त देवी सूक्त याचं पठण करतो तेव्हा ती सेवा आपल्या कुलदेवीला समर्पित असते, आपल्या कुलदेवीची ती सेवा असते. त्यामुळे बघा ही सेवा अगदी शुभफळ देणारी अशी ही सेवा आहे. त्यामुळे नक्की प्रत्येक महिलेने आपल्या वाचनामध्ये तंत्रोक्त देवी सूक्त हे ठेवायचं आहे. आता बघा हे कधीपासून सुरू करायचं तर तुम्ही कोणत्याही दिवसापासून तंत्रोक्त देवी सूक्त म्हणायला सुरुवात करू शकता. सकाळी म्हणा, संध्याकाळी म्हणा, काहीही हरकत नाही. कधी तुम्हाला समजा नाही जमलं काही कारणांमुळे, काही हरकत नाही. तुम्ही जेव्हा तुम्हाला कधी वेळ असेल तेव्हा अवश्य हे वाचनामध्ये ठेवा. रोज आपल्या वाचनामध्ये हे हे स्तोत्र येईल अशा पद्धतीने तुम्ही काय करा, स्वतःला सवय लावून घ्या. काही दिवसांमध्ये तुम्हाला खूप चांगला फरक जाणवेल. ज्या महिलांना रोज म्हणणं शक्य आहे अवश्य त्यांनी रोज सकाळी संध्याकाळी कधीतरी एकदा दिवसातनं एकदा हे म्हणण्याचा प्रयत्न करा. ज्या महिलांना रोज वेळ नाही त्यांनी मंगळवारी शुक्रवारी म्हटलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण बघा अवश्य तुम्ही हे वाचनामध्ये ठेवा. रोज जर तुम्ही हे वाचनाची सवय लागली तर नक्कीच तुमच्या हातून कुलदेवीची सेवा घडणार आहे हे लक्षात घ्या. भले तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नाही आहे किंवा तिचं नामस्मरण काय करायचं हे माहीत नाही तर तुम्ही हे तंत्रोक्त देवी सूक्त नक्की पठण करा. बघा कुलदेवीचे तुमच्या नक्की तुम्हाला शुभ आशीर्वाद प्राप्त होतात आणि तंत्रोक्त देवी सूक्त पठणाचे खूप जास्त फायदे आहेत, त्याची भरपूर शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतात. आपल्या पतीची जी प्रगती आहे ती या पठणाने नक्कीच होते. स्वतःची प्रगती, मुलाबाळांची प्रगती, संपूर्ण घरादाराची प्रगती या तंत्रोक्त देवी सूक्तच्या पठणामुळे होते. त्यामुळे नक्की वाचनामध्ये हे महिलांनी आपल्या ठेवायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याचशा महिलांना याचा उपयोग होईल. आणि शेवटी मी श्रीसूक्त दिलेलं आहे, त्याची तुम्ही प्रिंट मारून घ्या.